उद्यापासून नागपुरात हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे आणि या अधिवेशनात सत्ताधाऱ्यांना विरोधक घेरणार आहेत. राज्यातील काही प्रमुख मुद्दे आहेत, त्याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat सर आहेत. सर, काय सांगाल, उद्यापासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे आणि बरेच मुद्दे महत्त्वाचे आज पत्रकार परिषद देखील मांडले, काय नेमकी आता पुढची भूमिका असणार आहे?
यावेळचं अधिवेशन महत्त्वाचं आहे, खरं म्हणजे खूप कमी दिवस आहे, त्यामध्ये बी आठवड्यांची फोडतोड करून ठेवलेली आहे. असं असताना सुद्धा जे जनतेचे प्रश्न आहेत ते खूप गंभीर स्वरूप त्यांनी धारण केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांनी तर अत्यंत गंभीर स्वरूप धारण केलेलं आहे. आपल्याला दिसतंय की अवकाळी पाऊस आहे, शेतीमालाचे बाजार पडतायत, हे बा आपल्या तिथे त्याच्यावर ड्युटी वाढून निर्यात थांबवतायत आणि शेतकऱ्याला पूर्णपणे त्याला पिचून टाकण्याचं काम हे संपूर्ण हे सरकार करत असताना आपल्याला दिसतं आहे. दुधाचा विषय सुद्धा असाच झालेला आहे की दूध उत्पादन करणं ही सोपी गोष्ट नसते, खूप कष्टाचं काम असतं, रात्रंदिवसची मेहनत असते आणि त्यानंतर दुधाचं उत्पादन जे होतं त्यामध्ये जो भाव असतो तो आग्रह सगळ्यांचा आहे की चौतीस रुपये असावा, परंतु त्याला ज्यावेळेस असे भाव पडतात त्यावेळेस सरकारनं पाठीशी उभं राहिलं पाहिजे. सरकार यापूर्वी असं पाठीशी उभं राहिलेलं आहे, नाही असं नाही. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा सरकारने दुधाची खरेदी करून त्याची पावडर बनवली होती, त्याकरता पाठीशी उभं राहिलं शेतकऱ्याच्या आणि दूध उत्पादकाच्या. आता मात्र विचारच करायला तयार नाही. आज पंचवीस रुपयांना जर दूध विक्री होणार असेल तर जिथं उत्पादन खर्च त्या चौतीस रुपयापर्यंत जाऊन पोहोचला आहे, तर कशा पद्धतीनं तसा कसा दूध उत्पादक काय करणार आहे तो? बरं, त्या गाय असतात, हे असतात, त्या गाया काही विकता येतात असं नाही, त्या पोषण पालन पोषण त्यांचं करावंच लागतं. या सगळ्या अडचणीतून चाललेलं आहे. बेरोजगारी वाढली, अंमली पदार्थांचा धुमाकूळ होतो आहे, तरुण वर्ग पूर्णपणे त्याच्या दिशाहीन होत असताना दिसतो आहे. सरकारच कुठं आहे? क्राईम रेट सुद्धा आपला वाढलेला आहे. प्रश्न हाच आहे की हे सरकार अस्तित्वात नसल्यासारखी परिस्थिती आज महाराष्ट्राची आहे.
पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न, चार राज्यांच्या निवडणुका झाल्या, पाच राज्यांच्या, आणि त्यामध्ये कुठेतरी काँग्रेसला कुठेतरी अपयश आलं आणि त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रात देखील आता काँग्रेसमध्ये भूकंप होणार आहे. काही जे काँग्रेसमध्ये नेते आहेत ते भाजपच्या वाटेवर आहेत असं देखील आता चर्चा रंगते. कसं पाहता याकडे?
नाही, मला बिलकुल तसं वाटत नाही. आम्ही आता आमदार म्हणून एकत्र आहोत, पंचेचाळीस आहोत आम्ही. उलट या अडीच तीन वर्षाचा जो कालखंड झाला, चार वर्ष होतील आता, याच्यामध्ये तर उलट आम्ही संख्या चव्वेचाळीसची पंचेचाळीस झाली. एकत्र पद्धतीनं आम्ही काम करतो आहोत. आणि चार राज्याची आहे आकडेवारीत आपल्याला दिसतं का विजय हा भाजपचा झालेला दिसतो, परंतु आकडेवारी पाहिली तर मताची आकडेवारी इथं एक तक्ता आहे, मुद्दाम तो पाहावा की मतं आमची काँग्रेसची वाढलेली आहे, एक दोन टक्क्याचा फरक आहे, त्याच्यातून तो विजय दिसतोय.
म्हणजे congress कुठं कमी नाही, congress लढतंय आणि congress शेवटी जे काम करत आहे ते आपल्या तत्वज्ञान जे आहे, जे राज्यघटनेशी अभिप्रेत आहे, आपल्या लोकशाहीच्या अभिप्रेत आहे, त्यासाठी आम्ही काम करतो आहोत. लोकांच्या हितासाठी काम करतो, देशासाठी काम करतो, करत राहणार.
म्हणजे येणाऱ्या काही दिवसामध्ये काँग्रेसमध्ये भूकंप होणार नाही?
बिलकुल नाही.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, संजय राऊतांनी आता कॅबिनेट मंत्री दादा भुसे असतील किंवा तानाजी सावंत असतील यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत की आरोग्य खात्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय. कसं बघता याकडे, भ्रष्टाचार होत आहे का?
आता आरोग्य खात्याचं काय चाललंय कसं सांगायचं? आरोग्य खात्याची असे बालकं जिथं मृत्युमुखी पडतात ज्या राज्याचे, ज्या समाजातले, ती खरं म्हणजे लज्जेनं मान खाली घालावं अशी परिस्थिती आहे. नांदेडला जे घडलं आणि राज्यातही अनेक हॉस्पिटलमध्ये जे घडलं, खरं म्हणजे सगळ्यांनी लज्जेनं मान खाली घातली आणि सरकारनं तर जाहीरपणे माफी मागितली पाहिजे जे बालकं बळी झाले त्यामध्ये. काय काय कारण आहे? त्या बालकांचा काय दोष आहे, त्या पालकांचा काय दोष आहे, समाजाचा काय दोष आहे? सरकार म्हणून जे करायला पाहिजे ते ते तुम्ही करतच नाहीये. खर्च तर चाललाय, कुठं जातोय तो पैसा? तुमचे सगळं बजेट आहे, सगळं असताना त्याचा वापर जे आहे तो होत नाही, भ्रष्टाचार त्यामध्ये होतो. हे आरोग्य खात्याचं वैशिष्ट्य आहे, दिसतंय आपल्याला स्पष्टपणे. आणि त्या पद्धतीनं आज तरी आपण पाहतो आहोत की पूर्णपणे कुचकामी आणि भ्रष्टाचारी खातं हे आरोग्य खातं झालेलं आहे.
शेवटचा एकच प्रश्न, उत्सुकता आहे म्हणून सर्वांनाच उत्सुकता आहे. आज राष्ट्रवादी गटाने एका गटाने कार्यालयासाठी मागणी केली आहे आणि त्यांना कार्यालय देखील देण्यात आलं आहे. मात्र शरद पवार गटाने कार्यालयाची मागणी केली नाही. आम्हीच आमचं जे मूळ मूळ पक्ष आहे आणि आमचंच ते कार्यालय आहे. काय बघता, कसं वाटतं की आता पुढे दोन्ही गट एका ठिकाणी बसलेले पाहायला मिळतील?
राष्ट्रवादी विधिमंडळ पक्षाचे नेते जयंत पाटील आहेत आणि त्यांनी अध्यक्ष इथेच आहेत, त्यांनी ती भूमिका इथे मांडलेली आहे, वेगळी मी मांडू शकत नाही.
नाही नाही, पण आता कार्यालय तरी अजून वेगळे झाले नाहीत, मग दोन्ही एकत्र गट पाहायला मिळतील का?
जयंतरावांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं जयंतराव हे प्रमुख आहेत आणि त्यांना त्या विषय माहिती आहे, त्यांनी त्या, या, याच प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.